हाय फ्रेंड्स, मी आहे अश्विनी. तर मी आज तुम्हाला जी मी मेहंदी बनवते माझ्यासाठी, तर मी हे स्वतःवर अगोदर ट्राय केलं आहे, त्यानंतर तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मी ही जी मेहंदी बनवते माझ्या केसांसाठी अगदी म्हणजे नॅचरल पद्धतीची आहे आणि त्याने माझ्या केसांना खूप सारे फायदे झालेले आहेत. जसे की शायनी झालेत, वाढ पटकन होते, केस गळणं बंद झालं आहे, जे नवीन केस आहेत म्हणजे जे बेबी हेअर्स आहेत ते ग्रोथ होते. तर मग मी तुम्हाला हे दाखवते. तर मी हे पाणी बनवलं आहे मेहंदी भिजवण्यासाठी. यात मी टाकलं आहे रोजमेरी, लिंबाची एक जी वाळलेली खाप असते किंवा साल असते ते, त्यानंतर आवळा, रिठा आणि शिकेकाई, मेथीदाणा, कढीपत्ता, भृंगराज, ब्राह्मी यांची जी पानं आहेत ते. तर हे टाकून मी पूर्ण एक ग्लास हे पाण्यात टाकलं होतं आणि हे मी उकळून घेतलं. तर उकळून घेतल्यानंतर एका ग्लासापासून म्हणजे आपल्याला मेहंदी भिजवण्यासाठी जितकं पाणी हवं जसं एक ग्लास आहे तर अर्धा ग्लास एवढं मी ते बनवलं होतं. म्हणजे यात पूर्ण अर्क उतरला आहे, तुम्ही हे बघू शकता पूर्णपणे असा लाल आणि घट्ट असा कलर आला आहे. तर हे पाणी आपण मेहंदी भिजवण्यासाठी वापरायचं आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही, तर मी ही घेतली आहे मेहंदी, आपली नॅचरल जी असेल तुमच्याकडे उपलब्ध ती, तर मेहंदी. त्यानंतर मी यात टाकली आहे आवळा पावडर, नागरमोथा पावडर, जी आपली ज्येष्ठमध असते ती पावडर. आणि जी ज्येष्ठमध आहे आपण म्हणतो ती स्किन आणि हेअर या दोघांसाठी पण खूप फायद्याचं आहे. आपण जर म्हणजे आपल्या स्किनवर जर टॅन झालं असेल तर आपण ज्येष्ठमध हे मधात किंवा दुधात टाकून लावले म्हणजे पंधरा दिवस सलग असं केलं तर तुम्ही बघू शकता स्किनवर एक उजळपणा येतो. म्हणजे लावले लावले तुम्हाला दिसेल की तुमची स्किन ही उजळ झाली आहे. आणि त्याने काय होतं की जे टॅन आहे ते देखील जाण्यास मदत होते आणि केसांना देखील एक शाईन येते, व्हॉल्यूम येतं आणि केस वाढण्यास चांगली मदत होते. आणि यात मी टाकलं आहे जे रोजमेरी, तर रोजमेरी काय करतं की आपल्या केसांची जी ग्रोथ आहे ती प्रमोट करतं. त्याचप्रमाणे जे नवीन केस आहे, बेबी हेअर्स आहे ते उगवण्यासाठी मदत करतं. तर आपण आता हे पाणी वापरायचं आहे आपली ही मेहंदी भिजवण्यासाठी. हे बघा, बघू शकता आपल्याला हवं तसं आपण पाणी टाकत जायचं ते बनवलेलं आणि आपली मेहंदी भिजवून घ्यायची आहे. हे बघा, बघू शकते मी ते सर्वच पाणी टाकलं आहे तेवढं लागलं. आणि मेहंदीला बघा कसं टेक्स्चर आलं आहे, जे अजून ते आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मेन गोष्ट म्हणजे की ही मेहंदी लावल्याने आपल्या केसांना काय काय फायदे होतात. मेन म्हणजे पूर्णपणे नॅचरल आहे, त्यात आवळा पावडर, नागरमोथा पावडर, भृंगराज पावडर, त्याचप्रमाणे आपण जे पाणी बनवलं त्यात मेथीदाणा, कढीपत्ता, रोजमेरी, लिंबाचे सालं, आवळा, रिठा, शिकेकाई आणि अजून काय ब्राह्मीचे जे पानं असतात ते, त्याचप्रमाणे भृंगराजचे जे पानं असतात ते म्हणजे साबूत म्हणतो ते. तर हे टाकून आपण जे पाणी बनवले आणि हे एक अगदी उत्तम परफेक्ट असं पेस्ट आहे आपल्या केसांसाठी.
तर याने आपल्या केसांना एक शाईन येते, चमक येते. त्यानंतर जर आपले केस गळत असतील तर आपण हे आठवड्यातून दोनदा आपल्या केसांना लावायचं आहे. याने केस देखील गळणं थांबतं. जे बेबी हेअर्स आहेत ते ग्रोथ व्हायला मदत होते. जर सपोज तुमच्या डोक्यात कोंडा असेल तर तो देखील म्हणजे जाण्यास मदत होते. तर तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. आणि हे सर्व जे मी व्हिडिओ टाकते किंवा हे ते मी सर्व ट्राय केलेलं असतं स्वतःवर आणि त्यानंतरच मी हे टाकत असते. तर ही मेहंदी देखील माझ्यासाठी मी म्हणजे बनवली अशीच, म्हणजे थोडं सर्च करून वगैरे, तर मला त्याचा खूप फायदा झाला, म्हणून म्हटलं की आपण देखील हे शेअर करावं. तर बघा तुम्ही ट्राय करून नक्की. आणि हे सर्व सामान तुम्हाला आयुर्वेदिक दुकानात भेटून जाईल, इझिली भेटतं आणि हे सर्व. तर बघा वापरून आणि काय तुम्हाला रिझल्ट भेटले ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर आजच्यासाठी इतकेच. Thank you so much.